नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे भरत मुनेश्वर आणि आपण पाहत आहात vision maths physics channel. विद्यार्थी मित्रांनो, आपण निर्देशक भूमिती ganitbhag-2 मधील 3 गुणांचे प्रश्न अभ्यासत आहोत. यापूर्वीचा आपण एक व्हिडिओ या उदाहरण 3 गुणांच्या उदाहरणावर केलेला होता, आपण तो पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ अगोदर पाहून घ्या, कारण आपण फार टिपिकल फार महत्वाचे प्रश्नच या व्हिडिओमध्ये समावेश करत आहोत आणि वेगवेगळे आहेत, एकसारखे नाहीत. त्याच्यामुळं पहिला व्हिडिओ आणि दुसरा व्हिडिओ जर आपण पाहिला तर 3 गुणांच्या प्रश्नाची आयडिया ही आपल्याला येईल आणि या प्रकारचे उदाहरण तुम्हाला सहज सोडवता येतील. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करू. पहा, चढ या संकल्पनेचा वापर करून बिंदू R 1 -4, S -2, 2 आणि T -3, 4 हे एक रेषी आहेत किंवा नाही हे ठरवायचं आहे आपल्याला. हे एक रेषी आहेत किंवा नाही हे ठरवायचं आहे आणि त्यासाठी चढ ही संकल्पना आपल्याला उपयोगात आणायची आहे. चढ ही संकल्पना उपयोगात आणायची म्हणजे आपण दोन बिंदूमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढू, परत या दोन बिंदूमधून जाणाऱ्या रेषेचा चढ काढू आणि हे दोन्हीही चढ जर समान असतील तर आपल्याला काय म्हणता येतं की रेषा RS आणि रेषा ST ह्या दोन एकमेकीला समांतर आहेत. पण त्यामध्ये एक बिंदू जो आहे S हा या रेषाखंडात येतो आणि या रेषाखंडामध्ये येतो. मग दोन समांतर आणि त्या दोन्हीमध्ये एकच जर शिरोबिंदू सामायिक असेल तर तो त्या समांतर रेषा नसून ती रेषा एकच असते, हे असं आपल्याला सांगता येतं. ठीक आहे, बघूया आपण चढ ही संकल्पना वापरायची आहे. बिंदू दिलेले बघा, R बिंदू दिलाय, R 1, -4, S -2, 2, T -3, 4. रेषा RS चा चढ, चढाचे सूत्र माहिती आहे आपल्याला, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1, यालाच आपण tan theta सुद्धा म्हणतो. y2 वजा y1 किती आहे बघा, RS, आपण RS घेतो, हे x1 y1, याला x2 y2 म्हणूया. चला याच्यामध्ये व्हॅल्यू ठेवा, x2 y2 किती आहे 2 वजा y1 किती आहे वजा 4 आहे, भागिले x2 किती वजा 2 वजा x1 किती 1, बरोबर आहे 2 वजा वजा अधिक 4 वजा 2 वजा 1 म्हणजे वजा 3, म्हणजे 4 2 6 छेद वजा 3 म्हणजे वजा 2. हे झालं RS चा चढ, याला आपण 1 म्हणूया. त्याच नंतर आपण ST चा चढ काढूया. रेषा ST चा चढ, परत सूत्र y2 वजा y1 छेद x2 वजा x1 बरोबर आहे. आता आपण काय करू, ST घेतलेला आहे, मग आपण x1 y1 याला म्हणू, याला x2 y2 म्हणूया. आता पहा y2 किती आहे 4 वजा y1 किती 2, x2 किती आहे वजा 3 आणि x1 किती आहे वजा 2. ठीक आहे, बरोबर आहे. 4 वजा 2 हे वजा 3 वजा गुणिले वजा अधिक 2, 4 वजा 2 म्हणजे 2 आणि हे किती आहे वजा 1 म्हणजे वजा 2. रेषा ST चा चढ किती आला बरोबर आहे वजा 2. हे झालं नंबर 2. आता काय कळतं तुम्हाला, रेषा RS चा चढ वजा 2 आहे, म्हणून रेषा RS चा चढ बरोबर आहे रेषा ST चा चढ. आणि तुम्हाला माहित असेल की ज्या दोन रेषाचा चढ समान असतो अशा दोन रेषा समांतर असतात, म्हणून रेषा RS समांतर रेषा ST. पण S हा दोन्ही रेषांचा सामायिक बिंदू आहे. बघा आपण जर समजा एक RS ही रेषा घेतली, दुसरी RS आणि दुसरी ST घेतली, हे समांतर आहे, पण S हा सामायिक आहे ना, या तीन बिंदूपैकी S सामायिक आहे, म्हणून ही इथं नसून ही इथं रेषाखंड असेल, म्हणजे RST ही एकच रेषा आहे असं आपल्याला सांगता येतं. म्हणून आपल्याला बिंदू R 1, -4, S -2, 2 आणि T -3, 4 हे एक रेषीय आहेत, एक रेषीय बिंदू आहेत. अशा प्रकारची संकल्पना स्पष्ट करता येईल. यानंतरचं दुसरं उदाहरण पहा. A 4, 8 आणि बिंदू B 5, 5 या बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे या दोन बिंदू मधून जाणारी रेषा ही C 2, 4 आणि D 1, 7 या बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला समांतर आहे. थोडक्यात प्रश्न लक्षात आला असेल तुम्हाला. या दोन बिंदूमधून जाणारी रेषा आणि या दोन बिंदूमधून जाणारी रेषा ह्या दोन रेषा समांतर आहेत हे आपल्याला दाखवायचे. आता जस्ट आपण हे उदाहरण पाहिलं होतं, त्यामध्ये याच संकल्पनेचा आधार घेतला होता की जर दोन रेषांचा चढ समान असेल तर त्या दोन रेषा कशा असतात, समांतर असतात. म्हणजे चढ संकल्पना या ठिकाणी यूज करावी लागेल. तर अगोदर आपण काय करू, बिंदू ए आणि बी चा चढ काढूया. मग ए आणि बी बिंदूतून जाणाऱ्या रेषेचा चढ काढूया. रेषा AB चा चढ सूत्र काय आहे, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. याला x1 y1 म्हणायचं, याला x2 y2 म्हणायचं आहे. y2 5 वजा y1 8, x2 आहे 5 वजा x1 आहे 4, बरोबर. धन ऋण वजाबाकी होईल, 8 मधून 5 गेले 3 वजा 3, 5 मधून वजा 4 गेले 1, म्हणजे वजा 3 हा झाला रेषा AB चा चढ. हा रेषा AB चा चढ आलेला आहे, याला आपण 1 म्हणूया. त्याचप्रमाणे रेषा CD चा चढ y2 वजा y1 भागिले x2 वजा x1, x1 y1 म्हणू याला, याला x2 y2 म्हणू. y2 किती आहे 7 वजा y1 किती 4, x2 किती 1, x1 किती 2. 7 वजा 4 म्हणजे 3, 1 वजा 2 म्हणजे वजा 1 म्हणजे वजा 3. याला वजानं भागलं किंवा वजानं दोन्ही अंशाला आणि छेदाला गुणलं तर हे वजा वजा अधिक हे वजा होऊन जातं आणि वजा 3 भागिले 1 म्हणजे वजा 3. म्हणून रेषा CD चा चढ हे आलेला आहे आपल्याला वजा 3, याला आपण म्हणून विधान नंबर दुसरं. आता हे विधान 1 आणि 2 वरून आपल्याला असं लक्षात येते की रेषा AB चा चढ बरोबर रेषा CD चा चढ, म्हणून विधान 1 व 2 वरून रेषा AB चा चढ बरोबर आहे रेषा CD चा चढ. आणि आता सांगितलं होतं मी तुम्हाला की दोन रेषांचा जर चढ समान असेल तर त्या दोन रेषा समांतर असतात. म्हणून यावरून रेषा AB समांतर रेषा CD, आणि हेच आपल्याला दाखवायचं होतं. जर A 4, -3 आणि B 8, 5 तर रेख AB चे 3:1 या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक काढा. थोडक्यात A आणि B मधून जाणारी जी रेषा आहे त्या रेषाखंडाचे आपल्याला कसे विभाजन करायचं, 3:1. एकूण समजा 4 त्याचे खंड पाडले आपण तर 3 आणि नंतर 1 याच्यावर असलेला, म्हणजे आपण असं जर घेतलं, हा रेषाखंड घेतला 1 2 3 आणि हे शेवटचा चौथा आहे असं घेतलं, म्हणजे 1 2 हे पहिला खंड, दुसरा, तिसरा आणि हा चौथा. तर याच्यामध्ये हा बिंदू इथं कुठेतरी असेल तर ज्यानं काय केलं, हे 3 खंड केलेत, 1 1 2 आणि 3, आणि इकडचा एक भाग आहे. तर या बिंदूचे तुम्हाला निर्देशक काढायचे. हा बिंदू इथला आहे A आणि इथला बिंदू आहे B, तर या बिंदूचे निर्देशक काढायचे. या AB या रेषाखंडाचे या P बिंदून हे असे 3 खंड केलेत बघा, 1 2 3 3 आणि इकडचा 1, म्हणजे 3:1 असं त्यानं विभागलेलं आहे, विभाजन केलेलं आहे. आणि मग या बिंदूचे निर्देशक किती हे आपल्याला विचारलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण हे दोन बिंदू घेऊया. A समजा तो बिंदू विभाजन करणारा बिंदू गृहीत धरू, समजा तो विभाजन करणारा बिंदू P x, y आहे. आता इथे तुम्हाला 3:1 दिलं म्हणजे m n m जसे n बरोबर आहे 3:1 हे एक दिलेलं आहे. मग आता विभाजन सूत्राच्या नुसार, विभाजन सूत्राने आपल्याला घेता येईल x बरोबर आहे m x2 अधिक n x1 भागिले m अधिक n. हा झाला विभाजन करणाऱ्या बिंदूचा x निर्देशक. याला आपण x1 y1 म्हणायचं, याला x2 y2 म्हणायचं, हे फिक्स आहे. त्यानंतर y बरोबर आहे तसं सूत्र, y बरोबर आहे my2 अधिक ny1 भागिले m अधिक n. ह्या सगळ्या किमती आपल्याला माहित आहेत, त्या किमती ठेवा.
x बरोबर सर्वप्रथम आपण x ची किंमत काढू, नंतर y ची. X बरोबर आहे m किती 3 गुणिले x2, x2 किती आहे पहा 8 अधिक n किती आहे 1, x1 किती आहे 4 आणि भागिले m अधिक n म्हणजे किती 3 अधिक 1. X बरोबर आहे 8 त्रिक 24, 4 1 4, 3 अधिक 1 म्हणजे 4. X बरोबर आहे 28 छेद 4, x बरोबर आहे 4 7 28. म्हणजे विभाजन करणाऱ्या बिंदूचा x निर्देशक आपल्याला माहित झाला 7. आता तसेच y चं सूत्र लिहिलेच आपण, y निर्देशकचं my2 plus ny1 भागिले m अधिक n. Y बरोबर आहे m किती आहे, m या ठिकाणी 3 आहे, 3 गुणिले y2, y2 बघा 5 अधिक 1 गुणिले y1, y1 किती आहे वजा 3 आणि भागिले किती 3 अधिक 1. Y बरोबर आहे 5 त्रिक 15 वजा 3 अधिक गुणिले वजा वजा 3 1 3 आणि हे 4. Y बरोबर आहे 15 मधून 3 काढले भागिले 4, 4 त्रिकम 12. म्हणजे जो विभाजन करणारा बिंदू P आहे त्याचा x निर्देशक 7 आणि y निर्देशक 3 आहे, म्हणून तो विभाजन करणारा बिंदू P x, y बरोबर आहे 7, 3 आहे. हे आहे याचं उत्तर. ठीक आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. जर बिंदू L x, 7 आणि M 1, 15 यातील अंतर 10 आहे तर x ची किंमत काढा. म्हणजे या दोन बिंदू मधील अंतर दिलेलं आहे 10 आणि पहिला जो बिंदू आहे त्या बिंदूचा x निर्देशक आपल्याला काढायचा आहे. अंतराचे सूत्र वापरावं लागेल आपल्याला. हा बिंदू दिला L, हे आहे x, 7, त्यानंतर M दिलेला आहे 1, 15 आणि डिस्टन्स LM दिले तुम्हाला किती आहे 10 आणि काय काढायचंय x ची किंमत काढायची आहे, बरोबर आहे. याला आपण x1 y1 म्हणूया, याला x2 y2 म्हणू. अंतराच्या सूत्राने डिस्टन्स LM बरोबर आहे वर्गमुळामध्ये x2 वजा x1 चा वर्ग अधिक y2 वजा y1 चा वर्ग. डिस्टन्स LM किती? 10. हे 10 घेऊ, बरोबर आहे वर्गमुळामध्ये x2 वजा x1 म्हणजे 1 वजा x त्याचा वर्ग. x2 1 आहे, वजाला वजा x1 किती x आहे ठेवलं, अधिक y2 बघा आता y2 किती आहे 15 वजा y1 किती आहे 7 त्याचा वर्ग. ह्या सगळ्या किमती ठेवल्या. डिस्टन्स LM ठेवलं, x2 ची किंमत 1 आहे, x1 ची किंमत x, त्याच्यानंतर y2 ची किंमत 15, y1 ची किंमत 7, हे सर्व किमती ठेवल्या आहेत. आता याच्यामधलं हे x ची किंमत काढायची, हे वर्गमुळामध्ये आहे म्हणून आपण काय करू, दोन्ही बाजूचा वर्ग करू. दोन्ही बाजूंचा वर्ग करून 10चा वर्ग होतो 100 आणि याचा वर्ग केला तर वर्गमूळ निघून जातं. 1 वजा x कंसाचा वर्ग अधिक 15 वजा 7 त्याचा वर्ग, हे झालं वर्गमूळ निघून गेलं. ही बाजू आपण घेऊ अगोदर, 1 वजा x कंसाचा वर्ग अधिक 15 वजा 7 कंसाचा वर्ग बरोबर आहे 100 ला 100. A वजा b कंसाचा वर्ग अनुसार याचा वर्ग करू. a चा वर्ग म्हणजे 1 चा वर्ग वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट 2x अधिक शेवटच्या पदाचा वर्ग x त्याचा वर्ग. 15 वजा 7 त्याचा वर्ग आहे, 15 मधून 7 गेले 8 त्याचा वर्ग बरोबर आहे 100. थोडं व्यवस्थित लिहूया. x वर्ग वजा 2x अधिक हे 1 ला 1 आणि 8 चा वर्ग 64, त्यानंतर x चा वर्ग वजा 2x अधिक 65, याला इकडं आणू 100 ला वजा 100 बरोबर आहे 0. x वर्ग वजा 2x यामध्ये 100 हे ऋण आहे हे धन आहे, वजा बाकी 100 मधून 65 काढून टाका, 35 बरोबर आहे 0. हे मिळालं आपल्याला वर्ग समीकरण. आता वर्ग समीकरण कसं सोडायचं हे आपल्याला चांगल्या प्रकारे माहित आहे. वजा 35 म्हणजे या 35 चे असे अवयव पाडायचे आहेत की त्या अवयवांची वजाबाकी 2 आली पाहिजे. 7 5 35, 7 आणि 5. मग आपण ती अवयव लिहूया. x वर्ग वजा 7x अधिक 5x. बघा यांचा गुणाकार वजा 7 गुणिले अधिक 5 म्हणजे वजा 35, वजा 7 अधिक 5 म्हणजे वजा 2, आणि हे वजा 35 ला 35 बरोबर आहे 0. या दोन मधून कॉमन घेऊ x, x वजा 7, याच्यातून 5 घेऊ, x वजा 5 7 35, x वजा 7 पुन्हा एकदा कॉमन आणि राहिलेलं x अधिक 5 दुसऱ्या कंसामध्ये बरोबर आहे 0. म्हणून x वजा 7 बरोबर 0 किंवा x अधिक 5 बरोबर आहे 0. म्हणून इथे x बरोबर काय मिळेल 7 किंवा x बरोबर काय मिळेल, x बरोबर आहे वजा 5. तर आपल्याला फक्त x ची किंमत विचारली होती, ही x ची किंमत एक तर 7 असेल किंवा वजा 5 असेल, हे आपल्याला उत्तर या ठिकाणी सांगता येतं. ठीक आहे, तर हे 3 गुणांचे प्रश्न निर्देशक भूमिती यावरचे 2 भागामध्ये आपले संपलेले आहेत. त्यामध्ये आपण 3 घेतले होते, याच्यामध्ये 4, एकूण 7 प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामुळे आपण हे दोन्ही व्हिडिओ सलग बघून घ्या. 3 गुणांच्या प्रश्नांचा अभ्यास आपला चांगला तयार होईल. ओके, धन्यवाद.